देवांशीचा क्यूट असा क्लिप लावला होता आणि आमच्या घरात ना आज परत तेच बरं का, म्हणजे हलव्याचे दागिने शोधतोय आम्ही 2-3 दिवस झालं, पण ते काय सापडत नाहीये, दुसरंच काहीतरी सापडते. म्हणजे राग तर खूप येतोय, पण काय करणार आता, एवढा सगळा पसारा काढला होता. मग ताई म्हटलं जाऊ दे आता पसारा काढलाय तर सगळंच आवरून घेते. मग कपाट वगैरे त्यांचं पुसायचं चाललं होतं आणि आमचा Advik नाही ते मस्त येऊन पसाऱ्यात खेळत बसला होता. आमच्या साहेबांना पण तेवढंच पाहिजे असतं, पसारा काढला की मस्त त्याला पण भारी वाटतं खेळायला. आणि मी येऊन बसले होते खाली, कारण आमची आई भाजी घेत होत्या आणि ऑनलाईन पेमेंट करायचा होता. पण आईचं काय भाजी घ्यायचं संपतच नव्हतं, ही भाजी घेऊ का ती भाजी घेऊ हे चाललं होतं त्यांचं. म्हटलं घ्या पटापटा, एवढ्या सगळ्या भाज्या घेतल्या होत्या ना की वरती न्यायचं कसं हे कोडं पडलं होतं. काही दिवसांनी ना आम्हालाच भाज्या विकाव्या लागतात की काय काय माहिती, एवढ्या भाज्या तर आम्हाला लागायला लागल्यात. आणि मग आईचं नाही ते ज्या गोष्टी लागत नाहीत ना त्या जाळायचं काम चाललं होतं. पसारा काढलाच होता तर आई म्हटलं जाळून टाकते बाई, कारण ठेवून ठेवून पण एवढं म्हणजे घर ना कुठे काय ठेवावं ना तेच समजत नाहीये, त्याच्यामुळे टाकला आईने जाळून, म्हटलं जाळा. आणि आमच्या घरात ना डीजे गाण्याचं रोज रुटीन चालू झाले, कारण लेकरांना डीजेचे गाणे लावले की रडत नाहीत किंवा भांडत नाहीत, त्याच्यामुळे ते डीजे गाणे ना आता फिक्स झालेले आहेत आमच्या घरात, रोज संध्याकाळी लागतात. आणि आमच्या Advikचं नाही ते उड्या मारायचं चाललं होतं, म्हणजे पप्पा आलेत ना मग पप्पाला ऍक्टिव्हिटी दाखवत होता तो त्याची, तर मस्त उड्या मारत होता. आणि Advikच नाहीत सगळेच लेकरं ना यांच्या जवळ येऊन बसतात, कारण यांनी ना लेकरांच्या मनासारखं खेळतात ना, त्याच्यामुळे ना यांनी लेकरांचे खूप म्हणजे खूप फेवरेट झालेत. तर असा होता माझा आजचा दिवस. चला बाय.